आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा News Uncut च्या सकारात्मक बातम्यांमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. महसूल विभाग हा राज्याच्या आर्थिक विकासाचा कणा असून गतिमानता, पारदर्शकता आणि तत्परतेने सेवा देण्याची त्याची ओळख आहे. महसुली सेवा आणि योजनांच्या लाभांपासून कोणताही नागरिक वंचित राहू नये यासाठी अधिकाधिक सेवा ऑनलाईन पद्धतीने देण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी नागपुरातील महसूल परिषदेत दिली आहे. विदर्भ, खानदेश आणि मराठवाड्यासाठी उपयुक्त ठरणाऱ्या छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर या नवीन रेल्वे मार्गाचा दोन हजार नऊशे कोटींचा डी पी आर केंद्र सरकारकडे सादर करण्यात आलाय. केंद्र आणि राज्याच्या प्रत्येकी पन्नास टक्के हिश्श्यातून हा मार्ग तयार होणार असून या मार्गामुळे छत्रपती संभाजीनगरवरून पुणे शहर साडेचार तासात गाठणे शक्य होईल. अमरावतीच्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील खेडपिंपरी ते पापड हा खड्ड्यांमुळे धोकादायक बनलेला पाच किलोमीटरचा रस्ता गावातील युवकांनी श्रमदानातून दुरुस्त केलाय. पावसात भिजत या युवकांनी दोन दिवसात हा रस्ता सुस्थितीत आणल्याने शेतकरी आणि शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना दिलासा मिळालाय. युवकांनी श्रमदानातून शासनाचे डोळे उघडणारी कामगिरी करत इतर गावांपुढेही आदर्श ठेवलाय. पुण्यातील सेवा मित्र मंडळाच्या वतीने स्पर्धा परीक्षा देणाऱ्या तीन दृष्टीहीन विद्यार्थ्यांना ब्रेल पद्धतीचे लॅपटॉप भेट देण्यात आले. दृष्टीहीन मुलींचा विवाह सोहळा, दृष्टीहीन मुलांची सहल आणि शैक्षणिक मदत असे उपक्रम सेवा मित्र मंडळाकडून सातत्याने राबविले जात असल्याची माहिती यावेळी मंडळाकडून देण्यात आली आहे. मराठी ही अभिजात भाषा असून जगभरातील चौऱ्याहत्तर देशांमध्ये मराठी भाषिक आहेत. सतरा देशांमध्ये मराठी भाषेच्या संवर्धनासाठी योजना सुरू असून भाषेचे जतन आणि संवर्धन हे प्रत्येक भाषाप्रेमीचे कर्तव्य असल्याचे मत राज्याच्या मराठी भाषा विभागाचे सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी सोलापुरातील प्रिसिजन कार्यक्रमात व्यक्त केलं आहे. पुण्यातील जगद्गुरू शंकराचार्य महासंस्थान शृंगेरी येथील श्री शारदा पीठ आणि वेदशास्त्रोत्तेजक सभा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित वैदिक संमेलन पुण्यात पार पडले. यावेळी शृंगेरीच्या श्री शारदा पीठाचे महाप्रबंधक पी ए मुरली यांच्या हस्ते ब्रह्मवृंदाचा विशेष सन्मान करण्यात आला. महर्षी नगर येथील शिवशंकर सभागृहात आयोजित या कार्यक्रमात विद्यावाचस्पती डॉक्टर शंकर अभ्यंकर यांनी मार्गदर्शन केले. नेहमीच दुष्काळाचा सामना करणाऱ्या गुजरातमधील कच्छ सौराष्ट्र प्रदेशाचे चित्र आता बदलताना दिसतंय. लोकांनी श्रमदान आणि देणग्या गोळा करून या भागात तब्बल तीनशे एकोणनव्वद तलाव बांधले असून यामध्ये एक हजार पाचशे चोपन्न कोटी लिटरपर्यंत पावसाचे पाणी साठवण होतीये. भूजल पातळी सुधारण्यासाठी चौदा वर्षांपासून सुरू असणाऱ्या या मोहिमेला कच्छ जल मंदिर अभियान असं नाव देण्यात आलंय.
नॅशनल फार्मास्युटिकल प्राइसिंग अथॉरिटीने सदतीस आवश्यक औषधांच्या किमती दहा ते पंधरा टक्क्यांनी कमी केल्यात. यामध्ये हृदय, मधुमेह आणि संसर्गाच्या रुग्णांसाठी आवश्यक असलेल्या पॅरासिटामॉल, एटोरवॉस्टॅटिन आणि अमोक्सिसिलिन यासारख्या औषधांचा समावेश आहे. केंद्रीय रसायने आणि खते मंत्रालयाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार हे नवीन दर पस्तीस वेगवेगळ्या फॉर्म्युलेशनना लागू असणार आहेत. आणि या बातमीसह वेळ झाली आहे सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.